अन्यायग्रस्त महिलांना सखी केंद्राचा आधार. अन्यायग्रस्त, संकटग्रस्त महिलांना आधार देण्याचे काम जालना येथील महिला व बालविकास विभागाचे सखी केंद्र महत्त्वाची भूमिका बजावत आहे. आज रात्री शेकडो महिलांना समुपदेशन करून आधार देण्याचे काम हे केंद्र करत आहे. पाहूया महिला दिनाचा विशेष रिपोर्ट.
पूजा काळे, केस वर्कर या पदावर कार्यरत आहे. येणारी पीडित महिला सर्वप्रथम सखी वन स्टॉप सेंटरमध्ये आल्यानंतर ती तिची तक्रार घेऊन केंद्र प्रशासककडे येते. त्यानंतर केंद्र प्रशासक आणि काउन्सिलर तिची काउन्सिलिंग करतात आणि मग ठरवलं जातं की खरंच ही महिला अडचणीमध्ये आहे. त्यानंतर मग पीडितेचा तक्रार अर्ज भरून घेतला जातो. पीडितेवर काय अत्याचार वगैरे झाला आहे ती पूर्ण माहिती केस स्टडी लिहिणे माझ्याकडे आहे आणि गैरअर्जदारांसाठी नोटीस काढणे किंवा शक्य झाले तर कॉलवर बोलून घेणे ते काम मी करते आणि पूर्ण ऑफिसचा रेकॉर्ड मेंटेन करणे काम माझ्याकडे आहे. आणि महिला हेल्पलाईन म्हणजे वुमन हेल्पलाईन महिलांसाठी नवीन आलं आहे 181 म्हणून, तर ते रेकॉर्ड मेंटेन करणे माझ्याकडेच काम आहे.
नाव अश्विनी वाघमारे, मी समुपदेशक या पदावर कार्यरत आहे इथे. आमच्या इथे जेव्हा पीडित येते ती अत्यंत घाबरलेली असते, तेव्हा तिला बसवून तिला मैत्रिणीसारखे समजून सांगितलं जातं. त्याच्यानंतर तिच्याशी मैत्रिणीसारखे संबंध प्रस्थापित करून त्याच्यानंतर तिला आपलंसं केलं जातं आणि तिला आपलंसं करून मग तिच्याशी मनमोकळेपणाने तिला मनमोकळं होईपर्यंत तिच्याशी संवाद साधला जातो. त्यानंतर तिची समस्या जाणून घेतल्या जाते आणि तिच्यावर कोणता अत्याचार झाला त्यानुसार तिला समुपदेशन केलं जाते.
का नाव मॅडम आपलं?
अश्विनी वाघमारे, समुपदेशक.
हरलेल्या पीडित झालेल्या महिला, ह्या महिलांना तुम्ही वैद्यकीय कसं देतात आरोग्य वैद्यकीय कसं सुविधा?
सुविधा. माझं नाव यशोदा मगरे. मी इथे वैद्यकीय सहाय्यक या पदावर कार्यरत आहे. आमच्याकडे वन स्टॉप सेंटरमध्ये आलेल्या पीडित त्यांना जर एखाद्या वेळेस मारहाण झालेली असेल तर त्यांच्या गरजेनुसार मी त्यांना इथे प्रथमोपचार करते आणि जर त्यांना जास्तीची मारहाण झालेली असेल तर मग मी त्यांना आमच्या समोर जे सामान्य रुग्णालय आहे, जिल्हा सामान्य रुग्णालय, तिथे जाऊन त्यांच्या सर्व काही तपासण्या करून त्यांची रीतसर MLC करून त्यांना ऍडमिट करून घेते आणि त्यांना पुढची सेवा तिथे देते. आणि त्यांनी वेळोवेळी तिथे जाऊन त्यांनी मेडिसिन घेतलंय की नाही किंवा त्यांच्यावर योग्य ते उपचार होत आहेत की नाही ते जाऊन मी पाहणी करते.
का नाव मॅडम आपलं?
माझं नाव यशोदा मगरे.
पीडित महिला किंवा हिंसा झालेल्या महिला त्यासाठी तुम्ही कायदेशीर न्याय मिळवून देता?
कायदेशीर मदत म्हणजे इथे कायदेशीर काउन्सिलिंग केले जाते. पीडित महिलेला कोणती गरज आहे नक्की ते आमच्या केंद्र प्रशासक सांगतात की आता हिला कायदेशीर मदतीची गरज आहे आणि तुम्ही तिची काउन्सिलिंग करा म्हणून. मग कायदेशीर काउन्सिलिंग करताना तिला विचारण्यात येतं, तुला कशा प्रकारची मदत हवी आहे, तुला पोटगी हवी आहे का, म्हणजे आर्थिक मदत पाहिजे का नवऱ्याकडून, किंवा मुलांकरता खर्च पाहिजे आहे का पुढच्या शिक्षणासाठी वगैरे. मग आणि तिला जर विभक्त व्हायचं असेल नवऱ्याकडून तर त्यासाठी सुद्धा ह्या सगळ्या तिला सुविधा इथेच मिळतात. कायदेशीर मदत आम्ही तिला म्हणजे संरक्षण अधिकाऱ्याचं पत्र देऊन तिला पुढे कोर्टामध्ये विनामूल्य ही सेवा पुरवली जाते तिला.
काय ना मॅडम आपलं?
वृषाली सवाई, ॲडव्होकेट वृषाली सवाई.
म्हणजे काय आहे मला थोडंसं सांगा. तात्पुरतं कायदेशीर, मनोसामाजिक काय झालं सांगा विचार मला.
नमस्कार. सखी म्हणजे काय? हे बघा, हे नाव आहे सखी. सखी म्हणजे संकटग्रस्त महिलांना आम्ही निवारा दिला जातो. ज्या काही महिला संकटामध्ये असतात त्यांच्यासाठी आम्ही एकाच छताखाली 5 सुविधा दिल्या जातात. आता कुठल्या प्रकारे सुविधा दिल्या जातात? आता पहिली आहे मनोसामाजिक समुपदेशन. जर एखाद्या महिलेवर कौटुंबिक हिंसाचार झालेला असेल, अशा वेळी ती महिलावर दारू पिऊन मारहाण होते, भांडण होते किंवा नवरा रात्रीचा दारू पिऊन तिला घराबाहेर काढतो. मग अशा वेळी ती अडचणीत येते. मग तिला कोर्टाची, पोलीस स्टेशनची पायरी चढायला भीती वाटते. मग त्यावेळी ती आमच्याकडे आल्यानंतर आपल्याकडे ज्या काही केसेस आहे त्या गोपनीय असतात. मग ती आमच्याकडे आल्यावर आम्ही तिची तक्रार नोंदवून घेतो आणि तिचं कुटुंब एकत्र आणण्याचं काम हे समुपदेशन मध्ये केलं जाते. हे झालं समुपदेशन सेवा. त्यानंतर कायदेशीर समुपदेशन म्हणजे काय? एखादी महिला नवऱ्यापासून खूप खूप त्रासग्रस्त झालेली, 5 वर्ष, 10 वर्ष, ती अक्षरशः आता तिची क्षमता संपलेली आहे. अशा वेळी मग तिला जर कुटुंब त्या व्यक्तीपासून विभक्त व्हायचं असेल, अशा वेळी आम्ही तिला कायद्याची मदत देतो. मग त्यानंतर तात्पुरता निवारा. तात्पुरता निवारा म्हणजे काय? एखादी महिला जर रात्रीची बेरात्रीची बाहेर जात असेल, एखाद्या मुलीची एक्झाम असेल किंवा काही XYZ ज्या काही महिलांच्या अडचणी असतात, अशा वेळी आहे ना मग महिला रात्रीची सेफ राहील का? नाही राहणार. मग त्यावेळी आम्ही तिला 5 दिवसाचा तात्पुरता निवारा दिला जातो. आता तात्पुरत्या निवारामध्ये बऱ्याचशा महिला आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारे येतात. काही जे महिला असतात त्यांना नवऱ्याने दारू पिऊन मारहाण करून घराबाहेर काढलेलं असतं, 2 लेकरं त्यांच्या सोबत असतात. काही महिला ज्या आहे आम्हाला अशा पेट्रोल पंपवरती त्यांच्यावर अत्याचार होऊन रात्रीच्या दारू पिलेल्या सुद्धा महिला मला सापडलेल्या आहेत. त्यांनाही आम्ही जाऊन आणून निवारा देण्यात आला आहे आणि त्यांना सुखरूप घरपोच पोहोचलेला आहे. अशा प्रकारे आम्ही त्यांना निवारा देऊन त्यांच्या सक्सेस स्टोऱ्या बनवतो. आम्ही त्यांना यशस्वीरित्या त्यांच्या घरी पोहोचवतो. म्हणजे त्या इथून पुढे सुखरूप राहायला पाहिजे. आता मनोरंजन म्हणजे काय, एखादी पीडित महिला 5-6 दिवसासाठी आमच्याकडे राहायला आलेली असेल आणि ती जर आम्ही समुपदेशन करून सगळ्या सुविधा देऊन तिला कुठेतरी बोर होत असेल विचार करून करून, त्यावेळेस आमच्याकडे मनोरंजनासाठी टीव्ही सुद्धा आहे. त्यानंतर ही आहे वैद्यकीय सुविधा. आता तिला जर मारहाण झालेली आहे, सासू सासरे हो, काही जण, एक आमच्याकडे केस होती तेव्हा तिला पीडितेला आहे ना तिच्या सासूनी चावलं सुद्धा होतं. अशा प्रकारे ती एवढा तिचा चेहरा खराब झालेला होता ना, ती रात्रीचे 12 वाजता आमच्याकडे आली होती. त्यावेळेस आमच्याकडे वैद्यकीय सुविधा जी आहे त्या मॅडम तिला तात्काळ हॉस्पिटलला घेऊन गेला व तिच्यावर उपचार केले. अशा प्रकारे आम्ही वैद्यकीय सुविधा ही सुद्धा 24 तास तिला आम्ही दिला जातो. त्यानंतर अँब्युलन्स आहे. जर आम्हाला कोणी फोन केला की रस्त्यावर अशी अशी पीडित आहे बाबा, त्यावेळी आम्ही सुद्धा अँब्युलन्सला कॉल करतो आणि त्यानंतर अँब्युलन्स तिथं पाठवतो व त्या पीडितेला आमच्या वन स्टॉप सेंटरला आणल्या जाते. अशा प्रकारे ही तात्काळ सुविधा दिली जाते. आता झाली पोलीस सुविधा. आमच्याकडे ना वुमन हेल्पलाईन नंबर आहे 181. ज्या महिलांवर ज्या काही अडचणी असतील, अत्याचार होत असतील, रेप होत असतील, पोस्को होत असतील, अशा वेळी ती महिला 181 ला वुमन हेल्पलाईनला कॉल करू शकते किंवा वन स्टॉप सेंटरला कॉल करू शकते किंवा डायरेक्टही येऊ शकते. अशा वेळी तिला आम्ही तात्काळ पोलीस सुविधा देतो. अशा प्रकारे एकाच छताखाली सखी वन स्टॉप सेंटर 5 सुविधा देतं आणि कुटुंब एकत्र आणण्याचं काम करतं. ह्या सर्व सुविधा ज्या आहे बिना शुल्क मोफत दिल्या जातात. पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आपले 48 वन स्टॉप सेंटर आहे आणि भारतामध्ये 800 वन स्टॉप सेंटर आहे. आतापर्यंत हे बऱ्याच जणांना माहीत झालेले आहे आणि आपल्या जालन्यामध्ये एकूण 2019 पासून वन स्टॉप सेंटर चालू आहे. धन्यवाद.